भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या लोकप्रिय उमेदवार आदरणीय नवनीतजी राणा यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर नम्र निवेदन करावं.
भारत माता की. एकदा सगळ्यांचे हात वरती, इथून ते शेवटपर्यंत हात वरती दिसले पाहिजे. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. आदरणीय मंच, मंचवर उपस्थित आमचे या राज्याचे आमचे लाडके, आमचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे दादा, या भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, कवाडे साहेब, आमचे जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष, राज्यसभा मेंबर, माजी पालकमंत्री, माजी कृषी मंत्री आमचे आदरणीय अनिल बोंडे दादा, प्रवीण दादा पोटे शहर अध्यक्ष, आपले सगळ्यांचे, तुमच्या सर्वांचे, मला सोडून बडनेरा मतदारसंघाचे आपले भाऊ रवी राणाजी, माझे नाही बरं, आपले सगळ्यांचे, आणि प्रकाश दादा दादा बारसाकडे आमदार अकोट, प्रताप दादा अडसड आमदार धामणगाव रेल्वे, दिनेश दादा सूर्यवंशी, शिवराय दादा कुलकर्णी, जगदीश भाऊ गुप्ता, जयंत दादा डहनकर, निवेदिताताई चौधरी, किरण दादा पातुरकर, नितीन दादा धांडे, किरणताई महल्ले, लताताई देशमुख, राजेशजी वानखडे, प्रवीण दादा तायडे, गोपाल दादा चंदन, गणेशजी खारकर, नितीन दादा जितूभाऊ, रमेश दादा बुंदिले, बाळासाहेबजी वानखडे, डॉक्टर कबीरकर साहेब, ॲडव्होकेट प्र-, प्रशांत दादा देशपांडे, रश्मीताई आणि सगळे आरबट दादा आणि माझे सगळे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे आणि जोडई महायुतीचे जोडई घटक या मंचावर आहे, सगळ्यांचे मनापासून मी नमस्कार करते. आणि माझी माई बाप, जर माझ्या जीवनात माझी खरे माई बाप कोणी असन, एक आई वडिलांनी जन्म दिला पण दुसऱ्यांनी जीवन दान देऊन या अमरावतीची खासदार करण्याचं सौभाग्य मला दिलं, असे माझे सगळे माईबापांना मनापासून मी नमस्कार करते.
आज रवीजींनी आपले पोटतिडकी, आपली तळमळ, माणसाने किती मेहनत करावं, किती तळमळ करावं, शेतकरी, शेतमजदूर, महिलांसाठी, युवकांसाठी, आपल्या क्षेत्रासाठी, जन्म जिथे झाला त्या क्षेत्राच्या विकासासाठी किती तळमळ, किती जीवाच्या रान आणि रक्ताच्या शेवटचा थेंब देण्याचं काम करते. त्याच पद्धतीने रवीजींनी आपली पोटतिडकी आपल्या सगळ्यांसमोर बोलून दाखवली. अरे मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, जे लोक मोठे मोठ्यांनी, मी सगळ्यांचा आदर करते, मी खूप लहान आणि खूप नवीन आहे या क्षेत्रामध्ये. माझा राजकारण माझ्या जनतेचा विकास आहे, माझा राजकारण माझे स्वतःला भर घर भरण्यासाठी नाही. अरे माझा राजकारण आहे या क्षेत्रातल्या युवकांना त्यांच्या हाताला रोजगार देणं. अरे नवनीत राणाचा राजकारण म्हणजे बेरोजगार मुलांच्या हातात रोजगार देणं. अरे नवनीत राणाचा राजकारण बेघर लोकांना, गोरगरिबांना त्यांच्या डोक्यावर छत देण्याचं राजकारण नवनीत राणा या मतदारसंघामध्ये करते. अरे शेतमजदूर, शेतकऱ्यांची आवाज म्हणून त्या पार्लमेंटमध्ये जाऊन बोलण्यासाठी नवनीत राणा राजकारण करते. अरे स्वतःचे घराचे प्रॉपर्टी वाढण्यासाठी नवनीत राणा राजकारण करत नाही. आणि मी तेव्हाही आदरणीय म्हणून सगळे विरोधकांना सांगत होती, विरोध फक्त पंचवीस दिवसाचा आहे, त्याच्या पहिले सुद्धा आणि त्याच्या नंतर सुद्धा हा प्रत्येक पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझे अमरावतीकर आहे, माझा कुटुंबाचा सदस्य आहे आणि त्यांचा मान सन्मान करण्याचं काम एक लहान पाच वर्ष या क्षेत्रामध्ये राहिली, पण आजपर्यंत तोंड भरून माझे अमरावतीकरांवर माझी लिमिट सोडून मी कधीच बोलली नाही आणि माझी संस्कृती नाही आणि मी ते कधीही करणार नाही. देवेंद्रजी दादा माझे बापाचं नाव काढतात, माझे वडिलांचं नाव काढतात. अरे माझे वडिलांनी त्या बॉर्डरवर अरे देशासाठी योगदान दिलेला बाप आहे माझा, आणि माझा खरा बाप छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. मी पाहते या मैदानामध्ये ज्या बापांच्या विचारावर या मैदानामध्ये मी उतरली आहे, जर असे मुलांचे वर कोणाचा बाप काढत असन तर त्याला धडा शिकवण्यासाठी नवनीत राणा नाही, या अमरावतीची महिला, तो शेतकरी, तो शेतमजदूर आणि तो आदिवासी त्यांना धडा शिकवणार आहे. ती नवनीत राणा धडा शिकवण्यासाठी या मंचावर उभी नाहीये. अरे माझ्या क्षेत्रातला विकास, जेव्हा तेहतीस महिन्याची सरकार होती, अत्याचार करावं तर एक बाईवर किती अत्याचार करावं. अरे अत्याचार म्हणजे काय असते? हनुमान चालीसा फक्त म्हणतो म्हणलं म्हणाली तर चौदा दिवस एक मुख्यमंत्रीला शोभणार आहे काय की हनुमान चालीसा फक्त वाचतो म्हणून सांगितलं तर चौदा दिवस मध्ये जेलात टाकलं उद्धव ठाकरेंनी. त्यांना माझा प्रश्न आहे, अरे आपल्यापेक्षा लहान लोकांना आतमध्ये टाकून तुम्ही शक्तिमान होत नाही, तुम्ही ताकदवर होत नाही. बरोबरीच्या माणसासोबत टक्कर घेतली असती तर तेव्हा तुम्हाला कळलं असतं, अरे मी तर खूप सामान्य परिवारातून बिलॉंग करते, सोन्याच्या ताटात माझा जन्म झाला नाही, ती ताट मी माझ्या मेहनतीने आणि रक्ताच्या पाणी आणि एक एक थेंब या क्षेत्रामध्ये दिली आणि मग ती ताट मी तयार केली. आणि या क्षेत्राची सूनला, या क्षेत्रामध्ये जेव्हा आदिवासी क्षेत्रामध्ये फिरते त्या क्षेत्राचे लोक मला म्हणतात आमची मुलगी आमची बहीण आहे, आमची सून आहे. या क्षेत्रातले लोक आणि कोणी घाबराव तर किती घाबराव. पाच वेळा या मतदारसंघाच्या ज्या पक्षाने प्रतिनिधित्व केला आज त्यांची ताकद नाही झाली की या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचा उमेदवार उभा केला पाहिजे होता. किती घाबरट आहे की पक्षाला, महाआघाडीला त्यांनी आग्रह सुद्धा नाही केला की अमरावती आम्हाला पाहिजे म्हणून. त्यांना माहिती आहे अमरावतीकरांची सूनवर किती अत्याचार या उद्धव ठाकरेंनी केला, म्हणून उद्धव ठाकरे घरी बसून घाबरून दुसऱ्या पक्षाला इथे उमेदवारी दिली. आनंद या गोष्टीचा वाटते की या क्षेत्रामध्ये जे विकासाचं धोरण मी घेऊन या मतदारसंघामध्ये एक निर्दलीय सांसद म्हणून मी प्रतिनिधित्व केला. मी गेल्या पाच वर्षापासून दादा आमची नशीब आहे की तुमच्यासारखे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभले होते दोन हजार चौदा ते आतापर्यंत. कारण जे विकासाचं धोरण घेऊन या मैदानात मी दोन हजार एकोणीस मध्ये उभी होती ते एक एक वाक्य दादा सगळ्यात महत्वाचं, गोर गरीब लोक जेव्हा सहाशे रुपये निराधार श्रावणबाळ हँडिकॅप मतिमंद लोकांना भेटायचं तेव्हा मी यांना शब्द दिला होता, जर आमच्या सारखे युवक जर या क्षेत्राचं प्रतिनिधित्व कराल तर ते सहाशे पासून दोन हजार रुपये आपण करू. आणि माझं नशीब की या देशावर सगळ्यात गोर गरिबांची भावना जाणणारा आमचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी विराजमान झाले आणि दोन हजार चौदा मध्ये आपण मुख्यमंत्री झालात आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री झालात आणि सहाशे ते पंधराशे रुपये आपण केले. घरकुलाचा प्रश्न, पंतप्रधान आवास योजनाचा प्रश्न, पी आर कार्डचा प्रश्न, प्रत्येक गोरगरीब महिलांना, अरे जास्त स्वप्न नसते माझे महिलांचे, माझे महिलांचे जास्त काही जीवनाला घेऊन काही लालच नसते, काहीच नसते. त्यांना फक्त त्यांच्या घरामध्ये राहणारी जागा आणि त्यांच्या डोक्यावर छत फक्त एवढंच पाहिजे. आणि ते देण्याचं काम जर या देशामध्ये कोणी केलं असेल तर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी आणि आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी केले.
या क्षेत्रामध्ये जेवढेही सिनियर नेते आहे ना, जे माझ्या विरोधात बोलताय, एक बाईबद्दल आपण कोणती पातळीवर बोलो, आपण कोणती पातळीवर घेऊन जायचं आहे आपल्या भाषाला, ते विसरून जातात की त्यांनी सुद्धा जन्म एक बाईचे पोटातूनच घेतलेला आहे. ते तरी त्यांनी विचार करा, तुम्ही कशावर, कधीवर, कोणावर टीका करताय त्याचा नक्की तुम्ही विचार करून बोलाव. या क्षेत्रामध्ये जेव्हा टेक्सटाईल पार्कची घोषणा होत होती, पूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये सात टेक्सटाईल पार्कच्या घोषणा झाल्या आणि उद्धव ठाकरेजींना आव्हान आहे माझा की तेहतीस महिन्याची सरकारमध्ये जेव्हा टेक्सटाईलचे प्रपोजल इथून गेले तर केंद्राने नाव विचारले की तुमचे प्रिफरन्स देणारे कोणते क्षेत्र आहे, कोणता जिल्हा आहे, त्याचं नाव पाठवा. तर त्यांनी अमरावतीचं नाव सूट अमरावतीला मागे ठेवून काटा मारून दुसरे एक जिल्ह्याचं नाव पाठवलं. आणि तेव्हाच आमच्या अमरावतीची नाळ जुळून, जे नाळ जुळून अमरावतीसाठी काम करता असा उपमुख्यमंत्री साहेब आमचे तेव्हाच सरकारवर विराजमान झाले. आणि त्यांच्याशी बोलत असताना मी माझी व्यथा सांगली सांगितली की माझे शेतकरी जे जे मुलं आहे, जे बेरोजगार आहे, त्यांचे भविष्यासाठी दादा आपल्याला विचार करावा लागेल. कारण ते शेतकरी जेव्हा तोंड पाहून मला पाहतात ते एकच म्हणतात की आमच्या मुलांच्या हाती रोजगार द्या. आणि तेव्हा मी त्यांना आग्रह केला, त्यांना विनंती केली की टेक्सटाईल पार्क जे महाराष्ट्राला फक्त एकच भेटणार आहे, अकरा हजार करोडच्या इन्व्हेस्टमेंट त्या पार्कमध्ये, टेक्सटाईल पार्क मध्ये येणार आहे, तर ते टेक्सटाईल पार्क माझ्या क्षेत्राला द्या, एवढी विनंती केली. आणि उपमुख्यमंत्री कसा असावं, अमरावतीचे शेतकऱ्यांच्या मुलांना हात मजबूत करण्यासारखा असावं, ते इमिजिएट टेक्सटाईल पार्क ही घोषणा आमची अमरावतीमध्ये झाली. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये दोन ते तीन लाख मुलांना, बेरोजगार मुलांना माझी अमरावतीत रोजगार भेटन. ती कमाई या जिल्ह्याने खऱ्या अर्थाने एक प्रतिनिधित्व करत असताना अभिमान वाटतो त्या गोष्टीचं. मी दादा प्रदेश अध्यक्ष जेवढेही नेतेगण आहे, सगळ्यात जुनी आहे, मी छोटी आहे, ज्युनियर आहे, आपले सारखं खूप मोठा अनुभव नाही माझं, पण माझी पोटतिडकी माझ्या अमरावतीच्या लोकांसाठी आहे. ज्या पद्धतीने पोटतिडकीने सोळा सोळा तास, अरे बरेचसे खासदार एसीचे घरातून बाहेर सुद्धा पडले नव्हते, पण फोर्टी सिक्स डिग्री मध्ये काम करणारी एकमेव खासदार या जिल्ह्यामध्ये आहे की नावानी, कामानी, गावानी आणि काय काम करून दिलं पाहिजे या पद्धतीने काम करण्याचं ताकद आपण माझे पाठीशी उभे राहिली, म्हणून इथपर्यंत आज मी आपल्याला एक प्रश्न नक्की विचारन. माझे जेवढेही मायबाप इथे बसले, युवक मंडळी इथे बसलेली आहे, मी आपल्याला प्रश्न विचारते की बरेचसे नेते मंचावर येतात आणि एक सामान्य परिवारातून बिलॉंग करणारी माजी सैनिकाची मुलगीवर पातळी सोडून जेव्हा ते टीका करतात, राजकारण स्वतःसाठी राजकारण आम्ही करत नाही. मी आपल्या माय मायबापांना विचारते की ते म्हणतात की नवनीत राणाला आम्ही पाडणार, नवनीत राणाचा डिपॉझिट जप्त करणार. जेवढे माझे इथे लोक आहे, किती लोकांना वाटते की नवनीत राणा या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व परत दोन हजार चोवीस मध्ये केला पाहिजे, त्यांनी हात वरती करून मला आशीर्वाद द्या. माझी ताकद, माझी ताकद माझी इमानदारी आहे. माझी ताकद माझे लोक आहे. माझी ताकद बेरोजगार मुलांना हातात रोजगार देण्यात आहे. माझी ताकद माझे आदिवासी भाऊ बहीण आहे. माझी ताकद युवक आहे. मी सगळं काही मी मैदानात गेल्या पाच वर्षापासून माझी इमानदारीने या क्षेत्रासाठी झटली, रक्ताचा पाणी केला आणि याच्या पुढे सुद्धा एकही शब्द आणि माझे विचारधारावर जर कोण बोलला, अरे धर्म ही मेरा कर्म है और कर्म ही मेरा धर्म है, यही विचारों से ये मैदान में उतरकर मी आपल्या सगळ्यांना विनंती करान, कमळ चिन्ह दादा खूप मनापासून आपले सगळ्यांचे धन्यवाद आहे की जेव्हापासून पार्लमेंट सुरू झाली हा पहिल्यांदा मशीनवर काय येणार आहे, काय येणार आहे? आणि हे अमरावतीकरांचं स्वप्न होतं जे आपण कमळ अमरावतीला देऊन पूर्ण केला, त्याच्याबद्दल आपला मनापासून धन्यवाद करते. आणि मी माझे अमरावतीकरांचे माध्यमातून आपल्याला शब्द देते की ही लढाई तुमची आणि माझी नाही, ही लढाई देशभक्तीची आहे, राज्याच्या विकासाची आहे, अरे शेतकऱ्यांची आहे, शेत मजदूरांची आहे, युवकांचे भविष्याची लढाई आहे. आणि हे अमरावतीकर ते स्वप्न आपला पूर्ण करतील. अरे मुझे एक बार बताओ तो सही, अमरावती में क्या खिलेगा? एक बार हाथ ऊपर करके दिखाओ, अमरावती में क्या खिलेगा?
क्या खिलेगा और देश में क्या खिलेगा? देश में क्या खिलेगा? अब की बार, अब की बार. और अमरावती में क्या रहेगा? खूप खूप धन्यवाद. आणि सगळे महायुतीचे सगळे नेत्यांना मी इथूनच नमस्कार करते, सगळ्यांचे आशीर्वाद घेते. आणि आमची एनर्जी, आमचा जोश हा इमानदारीचा जोश आहे. बेईमानी आमचे रक्तात नाही, कारण माझे सैनिकांना जी मुलगी मी आहे आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, आमचे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारा हा रक्त आहे, तर हे बेईमान होऊच शकत नाही. भारत माता की, भारत माता की.